नमस्कार भावी शिक्षकांनो, मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले, सर सोशल मीडियावर अशा अफवा येत आहे की एवढ्या जागा येणार, एवढाच कट ऑफ लागणार. तर त्यांना एकच उत्तर देणं आहे की जोपर्यंत रोस्टर तयार होत नाही, बिंदू नामावली तयार होत नाही, तोपर्यंत किती जागा येतील, किती कट ऑफ लागेल हे कोणी सांगू शकत नाही. त्या अफवांवर बळी पडू नका. ह्या चॅनलवर रिअल आणि ऑथेंटिक माहिती देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे. काही चुकलेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुढील जिल्ह्या कोणत्या जिल्ह्याविषयी कट ऑफचा व्हिडिओ बनायचा ते नक्की सांगा. धन्यवाद. आज आपण छत्रपती संभाजीनगरचा कट ऑफ पाहणार आहोत. यामध्ये टोटल पाचशे एकाहत्तर जागा होत्या, त्यापैकी तीनशे सत्तर भरल्या गेल्या. प्रायमरी लेवल पहिली ते पाचवी इंग्लिश मीडियमसाठी टोटल एकशे अठ्ठावीस जागा होत्या, त्यापैकी पस्तीस भरल्या गेल्या. पहिली ते पाचवी मराठी मीडियमसाठी एकशे दहा जागा होत्या, ते एकशे दहाही भरल्या गेल्या. सहावी ते आठवी ग्रॅज्युएट टीचर लँग्वेज मराठी एकोणपन्नास जागा होत्या, एकोणपन्नासही भरल्या गेल्या. मॅथ सायन्स प सहावी ते आठवी मराठी मीडियमसाठी दोनशे चौऱ्याऐंशी जागा होत्या, त्यापैकी एकशे शहात्तर भरल्या गेल्या. अशा प्रकारे तीनशे सत्तर जागा पहिल्या राऊंडमध्ये भरल्या गेलेल्या आहेत. आता ह्या तीनशे सत्तर जागा कोणत्या कास्टला किती जागा होत्या ते पाहूयात. एस सी पंचावन्न जागा होत्या, त्यापैकी एक्कावन्न भरल्या गेल्या, एकशे अकराचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी वुमन पन्नास जागा होत्या, पन्नासही भरल्या गेल्या, एकशे पाचचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी एक्स सर्व्हिसमॅन पंचवीस जागा होत्या, अंशकालीन सतरा जागा होत्या, या खाली राहिलेल्या आहेत. एस सी प्रोजेक्ट अफेक्टेड आठ जागा होत्या, त्यापैकी एक भरली गेली, एकशे एकोणतीसचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर अर्थक्वेक अफेक्टेड तीन जागा होत्या, स्पोर्ट्समॅनच्या आठ जागा होत्या, या खाली राहिलेल्या आहेत. S C P H low vision एक जागा भरली गेली, एकशे बावीसचा कट ऑफ लागलेला आहे. पी एच डिफेन्स दोन जागा भरल्या गेल्या, चौऱ्याण्णवचा कट ऑफ लागलेला आहे. एस टी पस्तीस जागा होत्या, पस्तीस भरल्या गेल्या, अठ्ठ्याऐंशीचा कट ऑफ लागलेला आहे. एस सी वुमन एकतीस जागा होत्या, त्यापैकी वीस भरल्या गेल्या, पंचेचाळीसचा कट ऑफ लागला. एस टी एक्स सर्व्हिसमॅन पंधरा जागा होत्या, अंशकालीनच्या दहा होत्या, प्रोजेक्ट अफेक्टेड पाच, अर्थक्वेक अफेक्टेड दोन, स्पोर्ट्समॅन्स पाच, एवढ्याच जागा खाली राहिलेल्या होत्या. ओ बी सी सत्तर जागा होत्या, त्यापैकी त्रेसष्ट भरल्या गेल्या, एकशे बावीसचा कट ऑफ लागला. ओ बी सी वुमन चौसष्ट जागा होत्या, चौसष्ट भरल्या गेल्या, एकशे अठराचा कट ऑफ लागला. ओ बी सी एक्स सर्व्हिसमॅन बत्तीस जागा होत्या, अंशकालीन एकवीस जागा होत्या, या खाली राहिल्या. O B C project affected अकरा जागा होत्या, अकरा भरल्या गेल्या, एकोणनव्वदचा कट ऑफ लागलेला आहे. O B C ex earthquake affected चार जागा होत्या, स्पोर्ट्समन अकरा जागा होत्या, या खाली राहिलेल्या आहेत. पी एच ऑर्थो एक जागा होती, एक जागा भरली गेली, एकशे अठराचा कट ऑफ लागलेला आहे. पी एच लो व्हिजन दोन जागा भरल्या गेल्या, एकशे वीसचा कट ऑफ लागला. पी एच डिफेन्स चार जागा भरल्या गेल्या, चौऱ्याण्णवचा कट ऑफ लागलेला आहे. एस बी सी दोन जागा होत्या, त्यापैकी एक भरली गेली, एकशे छत्तीसचा कट ऑफ लागलेला आहे. एस बी सी वुमन एक जागा होती, एक जागा भरली गेली, एकशे सव्वीसचा कट ऑफ लागलेला आहे. S B C P H I D एक जागा भरली गेली, एकशे एकोणचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे. एन टी बी दोन जागा होत्या, खाली राहिलेल्या त्या जागा. एन टी बी वुमन एक जागा होती, एक भरले गेली, एकशे सव्वीसचा कट ऑफ लागलेला आहे. N T B ex serviceman एक जागा होती, ती खाली राहिलेली आहे. N T B P H ortho एक जागा भरली गेली, एकशे अठराचा कट ऑफ लागलेला आहे. N T B external orphan एक जागा भरली गेली, शहाण्णवचा कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एस सत्तावीस जागा होत्या, त्यापैकी एकोणीस भरल्या गेल्या, एकशे अठ्ठावीसचा कट ऑफ लागलेला आहे. ई डब्ल्यू एस वुमन पंचवीस जागा होत्या, पंचवीसही भरल्या गेल्या, एकशे तेवीसचा कट ऑफ लागलेला आहे. एक्स सर्व्हिसमॅन बारा जागा होत्या, अंशकालीन आठ जागा होत्या, हे खाली राहिलेल्या आहेत. E W S project affected चार जागा होत्या, चारही भरल्या गेल्या, एकशे तीनचा कट ऑफ लागलेला आहे. अर्थक्वेक अफेक्टेड दोन जागा होत्या, त्यापैकी एक भरली गेली, त्र्याण्णवचा कट ऑफ लागलेला आहे. स्पोर्ट्समन चार जागा होत्या, त्यापैकी एक भरली गेली, एकशे सतराचा कट ऑफ लागलेला आहे. पी एच ऑर्थो चार जागा भरल्या गेल्या, एकशे सोळाचा कट ऑफ लागलेला आहे. पी एच लो विजन तीन जागा भरल्या गेल्या, एकशे एकोणतीसचा कट ऑफ लागलेला आहे. E W S external orphan एक जागा भरली गेली, एकशे पंधराचा कट ऑफ लागलेला आहे. अशा प्रकारे तीनशे सत्तर जागा या पहिल्या राऊंडमध्ये भरल्या गेल्या होत्या.